Rich way solution आपली फॅमिली, आपल्या फॅमिलीची ती मदर आहे. मदरलाच आपण आई म्हणतो. आई या शब्दाचा अर्थ कोणी सांगू शकता? आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, दोन्हीचा असणारा संगम, ती म्हणजे आपली आई. आणि आयुर्वेद, मगाशी सरांनी सांगितलं, आयुर्वेद हा बाप आहे आणि त्याचं हे छोटंसं येणारं बाळ आहे. विद्यार्थी मित्र, रिचवे सोल्युशन या शब्दामध्येच अर्थ दडलेला आहे. रिच यानी
श्रीमंत.
वे यानी
मार्ग.
सोल्युशन
उपाय.
उपाय. कशाचा उपाय?
श्रीमंत बनण्याचा उपाय.
कशाचा उपाय? आपण सकाळपासून लेक्चर ऐकतोय, कशाचा?
श्रीमंत बनण्याचा.
श्रीमंत कशावर दिसता तुम्ही?
आरोग्य.
तुमची हेल्थ, वेल्थ, your mind आणि हॅपीनेस आणि फ्रीडम, पैसा, ह्या सगळ्या गोष्टीचा जर संगम झाला तर आपण आयुष्यामध्ये सुखी होऊ शकतो. विद्यार्थी मित्र, थोडंसं एक अवधी घेणार आहे. आपण सगळ्यांनी एक फक्त बसले बसले दोन मिनिटं आपल्या हातात चुटक्या वाजवायचे फक्त एक मिनिटात, फास्ट, व्हेरी फास्ट. ज्याचा आवाज जास्त येईल त्यासाठी आपल्या रिचवे मार्फत एक बक्षीस पण ठेवलेला आहे. व्हेरी फास्ट, ठीक आहे. स्टॉप. एक दोन मिनिटं फक्त डोळे मिटायचे आहेत. कृपया फक्त एक ते दोन मिनिट डोळे मिटायचे आहेत. डोळे मिटल्यानंतर आपले दोन्ही हाताचे हे आहेत ना बोटे, ते कानामध्ये घालायचे आहेत आणि मी म्हटल्यानंतर त्याच्या पाठीमागे फक्त म्हणायचं आहे. डोळे आपले कम्प्लीट क्लोज आणि मी ज्यावेळी ओम म्हणेन त्यावेळी फक्त बोटाची आत बाहेर करायची कानामध्ये, फक्त हे दोन मिनिट. ओम ओम ओम. काय घडलं एक मिनिटामध्ये? एका मिनिटामध्ये तुम्हाला काय घडलं? येस, सकाळपासून आपण सगळे टाळ्या वाजवतो, टाळ्याच्या गजरामध्ये आपण स्वागत करतो. हे ज्ञानेश्वरीमध्ये पण दिलेलं आहे. टाळी वाजवलं तर त्याचे न्यूरोटिक पेन्स निर्माण होतात, त्याचे कंप असतात हृदयापर्यंत पोहोचतात, मेंदूपर्यंत पोहोचतात आणि त्यामुळे आपल्याला मिळणारं स्टिम्युलेशन असतं, त्याच्यामुळे हार्ट ब्लॉकेज सारखे गोष्टी बाहेर पडतात. एवढंच काय, पण ज्यावेळी हार्ट अटॅक येतो त्यावेळी जो ओम ह्या मोठ्या स्वरामध्ये म्हटला तर त्याचा हार्ट अटॅक सुद्धा रिमूव्ह तात्पुरता होऊ शकतो. लक्षात? This is a scientific proof. Chandrakant Sable सातारा जिल्हा. माझं मसोड येथे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल माझ्याकडे लेप्रोस्कोपिक सर्जरी सगळ्या होतात. मी मॉडर्न मेडिसिनचं पण प्रॅक्टिस करतो, प्युअरली आयुर्वेदिक मेडिसिन करतो आणि होमिओपॅथिक पण करतो. तर आपण या मूळ विषयाकडे वळूया की आता हल्लीच्या काळामध्ये आपण जे रोज हे करतो, आता सरांनी सांगितलं की आपल्याला हे शुगर आहे यासाठी का आवश्यकता आहे, तर आता सध्या जे दूषित पदार्थ आहेत, अन्न पाणी हवा दूषित आहे. बघा आता सध्या आपण ह्या ड्रीममध्ये किंवा ह्या प्रवाहामध्ये या समुद्रामध्ये पोहत आहोत. बघा आपण काय म्हणतो, येणारा प्रत्येक पदार्थ रोजच्या जेवणामध्ये जो येतो तो कम्प्लीट केमिकलयुक्त आहे. तुम्ही दूध घ्या, मटण घ्या, फ्रुट्स घ्या, काय घ्या, प्रत्येक फळ पिकवण्यासाठी त्याच्यावर केमिकल्स मारलेले आहेत. जे तुम्ही आज मी तुमच्याशी बोलतोय ह्याची कंपनी सुद्धा it's also chemical, it's also radiation. आज जगात जर तिकडे स्फोट झाले असले किंवा अस्त्र बाहेर पडत असतील किंवा रॉकेट लॉन्चिंग करत असेल किंवा वेगवेगळी यानं उडवले असतील तरी सुद्धा त्याचे रेडिएशन सगळे हवेमध्ये फिरत असतात. ते रेडिएशन सुद्धा आपल्या शरीरामध्ये येत असतात. चौथी गोष्ट, हे करत असताना हवेतलं प्रदूषण असेल, अन्नातून प्रदूषण होत आहे. शिवाय आपण हे जे काही भौतिक सुविधा निर्माण केल्या आहेत, हा कलर असेल, हे असेल, त्याची सुद्धा रेडिएशन आपल्या शरीरामध्ये निर्माण होतात. हल्लीच्या काळामध्ये ज्यावेळी प्रॅक्टिस चालू केली त्यावेळी चाळीस ते साठ वर्षाशिवाय कॅन्सर हे पाहायला मिळत नव्हतं. परंतु हल्लीच्या ह्या प्रवाहामध्ये विषयुक्त प्रयोगामुळे, हे थोडक्यात विष आहे, विषयुक्त प्रयोगामुळे आता काळामध्ये वीस वर्षाच्या मुलापासून कॅन्सर, मधुमेह आणि रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन सर्व प्रकारचे आजार वाढत चाललेले आहेत. पीसीओडी सारखा जो जसा आजार सांगितला जातो तो सुद्धा वयाच्या चाळीस पंचवीस वर्षांत होता. परंतु आत्ताच्या काळामध्ये आपण ज्या विज्ञान युगामध्ये आपण फास्ट फॉरवर्ड जातो, त्यामुळे आज कॉम्प्युटर युग असेल, मोबाईल युग असेल किंवा ह्या सर्वांची रेडिएशन आपल्या कानावर, आपल्या शरीरावर इम्पॅक्ट होतात. आणि ह्यातून आपल्याला मुक्ती मिळण्यासाठी म्हणूनच आपल्या रिचवे कंपनीने जे सोल्युशन आणलेलं आहे, संजीवनी सोल्युशन, त्याचा सगळ्यांना एक प्रत्येक ठिकाणी जे जे तुम्ही दिलेलं आहे त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी बघा एक प्रश्न निर्माण झालेला आहे, एकच औषध तुम्ही सगळ्या आजारावर का देता? सिम्पल थिंग आहे. मानवी निर्माण मा-, माणसाची निर्मिती होताना ती युनिसेल्युलरमध्ये झाली, त्याचं मल्टीसेल्युलरमध्ये झालं, त्याच्यानंतर त्याच्यापासून टिश्यू तयार झाला, टिश्यू नंतर त्याचा ऑर्गन तयार झालं, ऑर्गन नंतर त्याची बॉडी तयार झाली, बॉडी तयार झाल्यानंतर त्याचं माइंड तयार झालं. येस, त्याच्यानंतर आपली बॉडी तयार झाली. एक्झॅक्ट हे तयार होत असताना ज्यावेळी ही आपली शरीराची निर्मिती ही पंचमहाभूतांतून झालेली आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. मृत होताना सुद्धा बघा आपल्याला ज्यावेळी दहन केलं जातं त्यावेळी त्याची राख तयार होते, हवेत प्रसरलं जातं, म्हणजे पंचमहाभूतापासून निर्मिती होऊन त्याच्यामध्ये आपलं विलिनीकरण होत असतं. त्यामुळं त्या नैसर्गिक प्रवाहामधून निर्माण झालेली औषध द्रव्ये आहेत ती आपल्या शरीराला सात्म्य होतात आणि त्यापासून कुठल्याही प्रकारचे ॲडव्हर्स इफेक्ट होत नाही. म्हणून आयुर्वेद हा याचा शास्त्र हा सगळ्या शास्त्रांचा बाप आहे हे मगाशी म्हटलं होतं. आता संजीवनी ज्यूसमध्ये बेसिकली काय आहे पहा गंमत, आपली जी शरीराची सेल आहे ती तयार झालेली आहे. ती सेल तयार होत असताना हे मी सांगितलं अन्न पाणी हवा दूषितमुळे हजार प्रकारचे केमिकल्स त्याच्यामध्ये गेलेले आहेत, त्यामुळे तिला पूर्णपणे विषाणू पकडलेले आहे. तिला विषाणू पकडलेले असल्यामुळं तिला न्यू-, न्यूट्रिशन मिळत नाही. ज्यावेळी तिला न्यूट्रिशन मिळत नाही त्यावेळी ती उद्दीपित होत नाही. उद्दीपित नसल्यामुळे तिचं कार्य पूर्णपणे थांबलेलं आहे.
आणि ह्या कार्यावर म्हणून आपल्या कंपनीनं जे संजीवन ज्यूस काढलेलं आहे त्याच्यामध्ये पंचवीस प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पतींचा अर्क काढलेला आहे आणि सहा प्रकारच्या बेरी आहेत. त्याच्यामध्ये आपण आपल्या महाबळेश्वरमध्ये किंवा आपल्या तुमच्या भागामध्ये स्ट्रॉबेरी म्हणून मिळते, ती जी बेरी आहे ती फक्त मिनरल्स व्हिटॅमिनसाठी आहे, पण त्याच्यामध्ये पाच प्रकारच्या ज्या बेरी दिलेल्या आहेत त्या बेरी कशा आहेत, त्या शरीरातला तुमच्या डिटॉक्सिफाय करतात. डिटॉक्सिफाय म्हणजे तुमची जी सेल आहे त्या सेलला ज्यानं घेरलेलं आहे त्यातून ते रिमूव्ह करण्याचा प्रयत्न करतात. दुसरी त्यातली एक बेरी अशी आहे की त्याला ती न्यूट्रिशन देते. तीन नंबरची बेरी त्याला ऊर्जित अवस्थेमध्ये आणते. आणि हे करत असताना आपण सकाळी पंधरा एम एल आणि संध्याकाळी पंधरा एम एल जो ज्यूस देतो तो उपाशी पोटी देतो. आणि आयुर्वेदामध्ये सिद्धांतामध्ये काय सांगितलं आहे, कुठलाही आजार हा अन्न म्हणजे अन्न स्रोतामार्फत म्हणजे आपल्या जिभेपासून आतड्यापर्यंत जे जे काय आपण खातो त्यापासून होत असतो. हे होत असताना आपलं संजीवनी ज्यूस जे आहे ते ह्याच्यावर पूर्णपणे कार्य करतं. हे कार्य कसं करतं तर आपल्या इंटेस्टाईन म्हणजे विलाय असतात रोजच्या आकुंचन प्रसरण पाहून किंवा मलनिसारण करण्याची प्रक्रिया जी होत असते त्याच्यामध्ये जे विषाणू असतात ते रिमूव्ह करण्याचं काम म्हणजे डिटॉक्सिफिकेशन करण्याचं काम हे संजीवनी ज्यूस करते. अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते, न्यूट्रिशन म्हणून काम करते. म्हणून हा युनिक प्रॉडक्ट जो आहे तो युनिक प्रॉडक्ट आपल्या शरीरावर सगळ्या प्रकारचं कार्य करतो. आणि त्याचा परिणाम काय होतो की जर आपलं इंटेस्टाईन प्रॉपर झालं तर त्यापासून निर्माण होणारे जे हजारो प्रकारचे आजार आहेत ते ऑटोमॅटिकली कमी होतात. म्हणजे साध्या भाषेत झालं तर आपण नेहमी दूध असतं, दुधापासून काय करतो, दही तयार करतो, तूप, दही करतो, ताक करतो, लोणी करतो आणि शेवटी तूप काढतो. तूप हा सगळ्या दुधाचा सार पदार्थ आहे, बरोबर आहे, एक्झॅक्ट. त्या सार पदार्थाचा जसा तुपाचा उपयोग होतो तसं आपल्या शरीरातली जी जी टॉक्सिन्स आहेत ना ती संपूर्ण रिमूव्ह केल्यानंतर ते करण्याचं कार्य आपला हा संजीवनी ज्यूस म्हणजे तुपासारखा करतो. शरीरातली जी टॉक्सिन्स आहे ती विरेचनामार्फत बाहेर पडतात. आता हे करत असताना काय होतं, आपल्या शरीरात टॉक्सिन बाहेर पडण्याचे अनेक मार्ग आहेत. एक स्टूल वाटे बाहेर पडतो, एक श्वसनावाटे बाहेर पडतो, एक त्वचेमार्फत बाहेर पडतो, अश्रुवाटे बाहेर पडतो, बरोबर आहे, एक्झॅक्टली. मग आपला संजीवनी ज्यूस हा त्या माध्यमातून आपल्या शरीरातली पूर्णपणे टॉक्सिन रिमूव्ह करतो आणि येणारे जे आजार आहेत ते पूर्ण रिमूव्ह करतात, कारण सेल ते रिज्युएशन करण्याची प्रक्रिया त्याच्यामध्ये होते. आणि म्हणून हा आपला युनिक प्रॉडक्ट सर्व प्रकारच्या आजारामध्ये उपयोगी पडतो. आता प्रत्येकाने सांगितलं, कोणी हार्ट ब्लॉकर सांगितलं, कोणी आर्थरायटिस सांगितलं, त्याचं एकमेव कारण असं आहे की ते संपूर्ण शरीरामध्ये ज्या सेल्स आहेत त्या रिन्युएशन करण्याची प्रक्रिया करतात. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये कधी झाडाच्या फांद्या तोडण्यापेक्षा झाडाच्या मुळाशी गाव घातला झाड आपोआप कमी होतं, तसं आपला इंटेस्टाईनचा जो विला आहे तो प्युरिफाय केला की पुढचा आजार होण्याचा संबंधच नाही. आणि त्याचा इम्पॅक्ट म्हणूनच ऍक्च्युली आपल्या संजीवनी ज्यूस मार्फत सर्व प्रकारचे आजार हंड्रेड पर्सेंट बनणार होणार आहेत. आणि हे आजारासाठी नव्हे, हल्लीच्या काळामध्ये प्रत्येकाची प्रतिकारशक्ती कमी झालेली आहे. पूर्वीच्या काळी जे प्युअर आहार होता त्याच्यामुळे ऐंशी नव्वद वर्ष जगत होती. आमची पिढी आता सध्या धरून चालली की सत्तर पर्यंत, आता येणारी पिढी पन्नास वर्षापर्यंत सुद्धा जगू शकणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्याचं कारण सांगतो की आता जी पिढी आहे ती कॉम्प्युटरच्या युगात आहे, त्यांना कुठलाही एक्झर्शन नाही, बेकरी प्रोडक्ट आहे, हजारो प्रकारचे केमिकल्स कंझ्युम केले जातात किंवा चायनीज पदार्थ खातात, त्याच्यामुळे आत्ताच्या विद्यार्थ्यांना वीस वर्षापासून लगेचच कॅन्सर, मधुमेह याची लागण झालेली आहे. आता सध्या वीस वीस बावीस मुलं कॅन्सरग्रस्त आहेत. आणि ह्या सर्वातून आपण जर मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला मिळाली mother rich way sugar company, त्यांच्या मार्फत आलेली माता संजीवनी ज्यूस हे आहे. म्हणून त्याचबरोबर दुसरा एक प्रश्न असा एक निर्माण होतो की आपण शुगर फ्री लोशन आहे, ते लोशन बऱ्याच लोकांना असं वाटतं की खेड्यामध्ये तुम्ही सगळे करताच, म्हणजे आपण सगळे बाबत देण्याचा प्रश्न करता, मग तिथं तुम्हाला प्रश्न येतो हे काय काढलंय, चोळून कोणा बरं होतं का? This is scientific proof. बघा, तुम्ही ज्यावेळी एखादा पेशंट आमच्या डायबिटीक येतो, जीवन डायबिटीस, आता त्याबद्दल काय बोलणार, सरांनी बरीचशी माहिती याबद्दल सांगितलं आहे, म्हणजे first diabetes, second diabetes, third diabetes. आता ह्याच्यामध्ये काय होतं ऍक्च्युअली बेसिक बघा, तुम्ही डॉक्टर गेला तर आम्ही पहिले इन्सुलिन असतो, इन्सुलिन दिलं ट्रिपल कॉम्बिनेशन देतो, सिंगल कॉम्बिनेशन देतो, डबल कॉम्बिनेशन देतो. त्याचं ऍक्च्युअली शुगर बरोबर आणखी काय करावं लागतं, पित्त वाढतं, पित्ताची गोळी देतो, रक्त कमी होतं, रक्त वाढीची गोळी देतो, पेन किलरसाठी जवळजवळ आठ ते दहा प्रकारचे प्रिस्क्रिप्शन त्याच्यामध्ये तयार होत असतात. एक्झॅक्ट मॉडर्न मेडिसिन हे केमिकल ह्याच्यापासून बनवलेलं आहे, ते असं सांगू शकत नाही ह्या वनस्पतीतून हा पदार्थ बनलेला आहे, बरोबर आहे? एक्झॅक्टली ही केमिकल्स, हे कार्सिनोजेन हे कॅन्सरसाठी कारणीभूत आहेत. आणि मॉडर्न मेडिसिनमध्ये आज each and every particle works as a carcinogen. आज सगळे लोक म्हणतात आम्ही प्रत्येक ठिकाणी जातो आणि पॅरासिटामॉल घेतो, ही बरोबर आहे? डोकं दुखलं पण तुम्हाला माहित आहे this is total ban in U S A. Paracetamol ban in U S A because they proved that it causes carcinoma. आता आपलं जे शुगर फ्री लोशन आहे ते पहा कसं करतं, आम्ही इन्सुलिन देतो, ते स्किन मधून देतो, किंवा तुम्ही बऱ्याच वेळा जर आयुष्यामध्ये कधी आला असेल तर एखाद्या पेशंटला बीपी वाढला तर आम्ही जीबी खाली एक टॅबलेट देतो, त्याच्यामुळे सबलिंगल रूट असल्यामुळे लगेच जातो. आपलं मग काय करतं, आपला आयुर्वेद का पुढं आहे, कशासाठी? आपण जे लोशन टाकतोय तर आपलं स्किन जे आहे, स्किन जे आहे ती ऍक्च्युअली अब्सॉर्प्शन करण्याचं प्रक्रिया खूप फास्ट करते, करेक्ट? तुमच्या हाताला किंवा पायाला लागलं, हिथं कट झाला उंड तरी दुखणार नाही, हिथं जर पिन टोचली तळव्याला तर आई करा तुम्ही लगेच, एक्झॅक्टली. तर ही जी पोर्स आहेत ना ही व्हेरी सेन्सिटिव्ह आहेत, आणि आपला ज्यूस आपण ज्यावेळी त्या ठिकाणी लावतो त्यावेळी त्याची जी ॲक्शन आहे ती इन्सुलिनपेक्षा व्हेरी फास्ट असते, कारण त्याची ॲब्सॉर्प्शन कपॅसिटी जास्त आहे. ब्लड स्ट्रीममधून जाऊन तो पँक्रियामध्ये बीटा सेलवर डायरेक्ट ॲक्शन करतो आणि त्यामुळे आपल्याला पंचेचाळीस मिनिटामध्ये रिझल्ट मिळतो. That is a true and true. ह्या ज्या आहेत ह्या गोष्टी आपण लोकांना सांगताना समोर जाताना बऱ्याच वेळा संजीवनी ज्यूस बद्दल एक आणखीन एक गैरसमज लोकांच्या मध्ये आहे, I think सगळ्यांच्याकडे आहे की ते संजीवनी ज्यूस दिला की सर तो पेशंट जरा मळमळसारखं म्हणतो की जुलाबसारखं होतंय, बरोबर आहे? हा सगळ्यांच्याकडे बहुतेक ड्रॉबॅक आहे, करेक्ट? पण त्याला जुलाब होणं याचा अर्थ असा आहे की तो आजार लवकर फास्ट होणार आहे, कारण आयुर्वेदातली विरेचनची चिकित्सा आहे तो आजार बरा करण्यासाठी असते आणि ते काम करत असतं. त्याच्यामध्ये त्याला संडासला वरचीवर सारखं जावं लागत नाही, फक्त जी टॉक्झिन्स असतात ते पडतात. आपल्याकडे वॉटर जसं म्हणतो ना आपण, जुलाब झाल्यानंतर बरोबर पाणी जाताना एकदम शॉकमध्ये जातो, तसं त्याला शंभर टक्के होणार नाही, कारण फक्त आपलं संजीवनी ज्यूस जे त्याच्यामध्ये विषाणू आहे ते फक्त बाहेर टाकायचं काम करतं आणि ते केल्यामुळं पेशंटला कुठलाही विकनेस, कुठे दवाखान्यात जायची गरज नाही. तीन ते चार दिवसामध्ये ते ॲडॉप्शन होतं, नंतर त्याला कसलाही त्रास होणार नाही. हे करत असताना आपल्याला प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन म्हणून मी सांगतो की आपल्या घरात कुणी पण असेल दहा बारा वर्षानंतर किंवा आपण स्वतःसाठी सुद्धा, आपण सुद्धा केमिकल आहार घेतोय, सगळं घेतोय, तर आपण प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन म्हणून प्रत्येकानं संजीवनी ज्यूस घेणं गरजेचं आहे, कारण ते आपल्या शरीरामध्ये तिथून पुढं किमान व्याधी क्षमता निर्माण होऊ शकतं. जगात आपल्याला फक्त एकच व्याधी क्षमता पुरवू शकतं, ते म्हणजे आपली आई, जिनं आपल्याला जन्म दिल्यानंतर पहिला जे चीक असतो की ज्याला क्लोस्ट्रीम असतं, की त्याच्यामध्ये प्रोटीन्स पार्ट असतो, ते दिलेले व्याधी क्षमता हे आयुष्यभर आपल्याला पुरणार असतं. आणि त्याच्यानंतर दुसरं व्याधी क्षमता देणारं
रिचवे संजीवनी ज्यूस.
बोलूया जरा जोशी, वेळ थोडासा कमी आहे, बरेच जण आपण कंटाळला, बोलण्यासारखे खूप आहे, योग येईलच कदाचित. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं एकदा अभिनंदन करतो आपल्या या फॅमिली मार्फत आणि पुन्हा एकदा रिच वे सोल्युशन. जय हो, जय महाराष्ट्र, जय हिंद.